मोठी बातमी. कमी पटाच्या झेडपी शाळावर कंत्राटी शिक्षक 70 वर्षापर्यंतच्या सेवानिवृत्त शिक्षकाची 20,000 रुपयांच्या मानधनावर होईल नेमणूक 18 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 18 डिसेंबर 2025. जिल्हा परिषदांच्या ज्या शाळांच्या पट 10 व 20 पेक्षा कमी आहे त्या शाळावर आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहेत. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे कारवाई होईल. सेवानिवृत्त शिक्षका ज्यांचे वय 70 वर्षापर्यंत आहे त्यांची त्या शाळेवर नेमणूक केली जाणार आहे. त्यासाठी त्यांना दरमहा 20,000 रुपयाचे मानधन दिले जाणार आहे. 2023-24च्या शैक्षणिक वर्षात राज्यातील जिल्हा परिषदांच्या 18,600 शाळांची पटसंख्या 1 ते 20पर्यंत होती, पण 2024-25 या शैक्षणिक वर्षातील संच मान्यतेनुसार 20पेक्षा कमी पटांच्या शाळांची संख्या 25,000पर्यंत पोहोचली. आता 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या शासन निर्णयानुसार 10पेक्षा कमी पटाच्या शाळेवर प्रत्येकी एक नियमित तर 20पेक्षा कमी पटाच्या शाळावर प्रत्येकी 2 नियमित शिक्षक अपेक्षित आहेत. मात्र अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करूनही नियमित शिक्षक कमी पडल्यास त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक नेमला जाणार आहे. दरम्यान सध्या जिल्हा परिषद शाळांमध्ये 4,000पर्यंत शिक्षकाची पदे रिक्त आहेत. त्या ठिकाणी देखील अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन होणार. D.Ed B.Ed झालेल्या तरुणाऐवजी आता कंत्राटी शिक्षक म्हणून सेवानिवृत्त शिक्षकाचीच निवड करावी असे शासनाचे आदेश आहेत. शासनाच्या आदेशानुसार होईल कार्यवाही. शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी संच मान्यतेचा शासन तरुणाऐवजी आता कंत्राटी शिक्षक म्हणून सेवानिवृत्त शिक्षकाची निवड करावी असे शासनाचे आदेश आहेत. शासनाच्या आदेशानुसार होईल कार्यवाही. शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी संच मान्यतेचे शासन निर्णय काढला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या 10 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळावर कंत्राटी शिक्षक घेतले जाणार आहेत. 2025-26 ह्या शैक्षणिक वर्षाची संचमान्यता डिसेंबर अखेर पूर्ण होईल. त्यानंतर अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन व कंत्राटी शिक्षकांच्या नेमणुकीची कारवाई शासनाच्या आदेशानुसार केली जाईल. जिल्हा परिषद शाळांची स्थिती. एकूण अंदाजे शाळा 63,000 आहे. शिक्षकांची रिक्त पदे 4,300, 10पेक्षा कमी पटाच्या शाळा 8,000, 20पेक्षा कमी पटाच्या शाळा 17,000. कंत्राटी शिक्षकांना दरवर्षी 84 कोटी. आदिवासी तथा पेशा क्षेत्रातील जिल्हा परिषदांच्या शाळावर अद्याप नियमित शिक्षक भरती झालेला नाही. त्यामुळे त्या क्षेत्रातील शाळावर सध्या 3500 कंत्राटी शिक्षक नेमलेले आहेत. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी दरमहा 7 कोटी म्हणजेच वर्षाला 84 कोटी रुपयाचे मानधन दिले जात असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले.